स्वतःला हाणल्यावर कसं होतंय बघू बरं. मग कसा बॉम्बला येतंय? काय बी गावलं की सटा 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 हाणतंय पोरग. उगाच काहीतरी करत बसाय सारखं. तू आता हानच परत, सांगते तुला मग. तुझा लय लाड झालाय, तुला आता अशीच चांगली टेचणार आहे सारखा. भीतीचं काढू नको. लय नखरं लावल्यात सारखं. नमस्कार. नाही अजून झालं, स्वयंपाक झालाय आता. माधुरी ताई, लाईक केले मी मावशी, धन्यवाद. आता का स्वयंपाक करूनच बसली. तुमचं झालं का? माधुरी सखी कशाला येते आपली? जय श्री लाईक केले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. भारी फराळाची केली मावशी सासू. हो, भारी केले. <laughs> काढला असाच आपला व्हिडिओ दोघीचा. बोला रितेश दादा, नमस्कार. झालं का जेवण? गावाला न्यावं लागतं ना आम्हाला. गावाला गेलो तेव्हा नेलं होतं. मग आमचं दरवेळेस तसंच असतं, आल्यावर अजून निरा निम्म निम्म करतो. अजून चकल्या करायच्या राहिल्या, चकल्या खायच्यात आमच्या लेकाला. चकल्या करायच्या थोड्या, बघू आता. आता आयतं पीठ आणूनच चकल्या करणार आहे. गोल गोल फिरत आहे मावशी. अरे हा, रेंज कमी जास्त होती, कमी जास्त होती रेंज. या खोलीत रेंजच याय नाही नीट. आता फिरत नसेल बघा, रेंज आली. एक काडी गायबच होती कधी कधी. रितेश दादा बोला, सुटला की नाही कामावनं?
नेटवर्क मुळे समस्या असू शकते. हा, त्यामुळंच नेटवर्कच याय नाही जास्त ह्या खोलीत. रेंज जरा कमी येते इथं. बोला माधुरी ताई, गेले की काय लगेच? यांचा माऊली एक लय ताप द्यायला लागलाय हो, लय ताप द्यायला लागलाय. ते यशलाच हाणतोय सट्टा सट्टा सारखा. काय हातात गावल ते आता मी बी हाणणार आहे त्याला चांगला. लय लाड झालाय त्याचा. उद्या इलेक्शन आहे, त्यामुळे सध्या उशीर. हो, बरोबर बरोबर. गाणी कुठनं शोधून काढता हो रितेश दादा? गाणी कुठनं एवढी शोधून काढता चांगली चांगली? हा, वहिनी बर करा की एखादी रील तसली,
दक्षिणेतील प्राचीन राजसत्ता पल्लव राजघराणे सत्ता व राष्ट्रकूट राजसत्ता.
लय व्हायरल होईल.
अलीकडे पल्लव आणि महेंद्र महेंद्र महेंद्रवर्मा
तुमच्याकडून शिकलो आहे. अरे देवा, मला गावल ती गाणी मी कसली बी टाकती.
त्याने पल्लव राजघराण्याचा
नाही पण लय भारी गाणी असते ती.
तो स्वतः
जुनी ही चांगली शोधून काढताय. मला जुनी गाणी आवडतात. गरम होतंय का गरम तुमच्या इकडं? आमच्या इकडं होतंय. नाही तर गाण्यावर काढायचं जरा कमी केलेत मी. गाण्यावर रील टाकायचं जरा कमी केलेत आता. पहिले लय टाकले ते. ते पहिल्या चॅनलवर लय आहेत, विश्रांती शिंदे चॅनलवर.
मदुराई बंदरातून मोती, मौल्यवान वस्तू इत्यादी वस्तूंचा लॅटिन मध्य प्रदेश, मध्य प्रदेश इत्यादी इत्यादी देशांकडे.
ठीक आहे, नेक्स्ट टाइम जुने ट्राय करेन. हो का, बरोबर. नेक्स्ट टाइम का, करा करा.
श्री समुद्र बी बी वाहन. त्रिसमुद्र त्रितय वाहन शब्दच नाही उचलत. गौतमी गौतमपुत्र गौतमीपुत्र गौतमीपुत्र नाशिक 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 नाशिकच्या लेखात नाशिकच्या लेखात त्रिसमुद्र वाहन वाहन असा उल्लेख केला आहे.
किती येणार आहे ग? पप्पाचा बी काय अजून फोन नाही आला.
पितळ पितळ म्हणजे पिय म्हणजे पाणी, पिय म्हणजे
बघा कोण येते का. 7 मिनिटं झाली, अजून एकच माणूस बोलतोय.
घोडा हा राजाचा वाहन. या घोड्याने
त्यामुळे लाईव्ह करू घेऊ वाटत नाही.
पाणी पिले आहे.
त्यामुळे मग मी लाईव्ह घेत नाही.
तोय म्हणजे पिय म्हणजे हा गौतमी पुत्राचा उल्लेख उल्लेख शब्द कुठला? कुठे घेतला?
येतील, निराश नका हो. काय येतील? काय येतील?
लिखाण.
प्रयत्न करत जावे. हो, बरोबर आहे. प्रयत्न आणि ती काय म्हणतात की परमेश्वर रगडता व काय ते कणवाळूचे तेलही गळे, असं पद्धत आहे. प्रयत्न केला तर सगळं येतंय कराय. लाईव्हला पब्लिक होय नाही, कोण नाही आलं मग तर मग नाही घेऊ वाटत रितेश दादा. कसं उगं येड्यावानी बसायचं पुढं कॅमेरा घेऊन, मग त्यापेक्षा नाही घेतलेली बरी. कवा भरल तवा भरल वाचताय, मग काय करायचं आपण? मस्त मी जाती, कुणाची दिसली लाईव्ह तर थोडा वेळ का होईना जाती, पण आपल्याच लाईव्हला कोण येत नाही. तुमचा वॉच टाइम किती झाला आताशे? किती बघा, 475 का काय तास आहेत या चॅनलवर. आता दुसऱ्या चॅनलवर 3000 होऊन गेलत, पण ते कट होत होत. वॉच टाइम महिन्याची महिन्याला कट होत होत. मागचं भरलेलं वॉच कट होतो, जास्त दिवसाचा चॅनल झाला म्हणजे. आता हे बी झालाय, 2-3 वर्ष झाले या बी चॅनलला. आताशी भरलाय 475 तास. अजून कुठली कुठं जायचंय? नाही भरत. बघायचं वर्षभर, नाही तर बंद करायचं, जाऊ द्या.
व्हिडिओ व्हायरल झाले तर भरतो, पण व्हायरल व्हाय नको का आपले व्हिडिओ? आपलं कोण गरिबांचं व्हिडिओ बघतं? त्यांना ती कशी बी उघडी नागडी नाचलेली लागते ती, मग लय व्हिडिओ व्हायरल होत्यात. चांगलं आपलं व्हिडिओ असते तर आपलं कसं शांत व्हिडिओ असते तर आपलं आहे असं. जाऊ द्या, भरल तवा भरल, मग काय करायचं? टेन्शन लेणे का नाही. हाय हाऊस म्हण टाकतोय आपण व्हिडिओ. बंद पण करू वाटत नाही व, सवय लागली का नाही आता ती व्हिडिओची ह्याची टाकायची, त्यामुळे चॅनल पण बंद करू वाटत नाही. आता ते एकतर बंदच केल्यागत झालाय, त्याच्यावर कधीतरी टाकते व्हिडिओ. त्या चॅनलवर व्हिडिओ टाकायचेच बंद केलेत, कवा तरी एखादा पडतोय महिन्यातनं. चड्डी घाल जा की नरसाळ्या, चड्डी का काढली? पुन्हा पप्पाला करते ना. हार नका मानू, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकताना त्यावेळी सारखे काही नाव आहे तेव्हा बऱ्यापैकी व्हायरल होईल. म्हणजे हार नका मानू, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकताना त्यावेळी
बऱ्यापैकी व्हायरल होईल.
सारखे काही नाव आहे तेव्हा बऱ्यापैकी म्हणजे काय रे तेच दादा? सारखे काही नाव, सारखे काही नाव म्हणजे काय? काय? काय उंदीर हाय बर का घरात? तू त्या जाळीत बघ काय केले, काय कांदा बटाट्याचा टमाटे खाल्ले पार. बघ की रात्री मी उठली होती ना रात्रीची लय ह्याला, तेव्हा वाजल्यागत झालतं, पण मला वाटलं काय तर घसरलं बिसरलं असेल, हाताचा बिताचा धक्का लागला असेल माझ्या इकडं. हाय उंदीर घरात घुसले, आता निघत नाही लवकर. बोला.
ए, काय मग पप्पा?
अर्धा एक तास.
काय गाडी खाली झाली नाही? खिडकी लावून टाका.
अर्धा तास लागेल.
खिडकी खिडकी लावून टाका. मग थांबा की तोवर. का जेवायचंय?
तुमचं?
मला भूक लागली असती तर जेवा. ए ए, ए, काय करतो? कुठं बी कसा लिहितोय रे तू? गाण्याची नावे मराठीमध्ये टाकता, त्याऐवजी इंग्लिशमध्ये टाकत जा. त्यानंतर हे काय YouTube viral, मोठी व्हायरल, बॉम्बे अशी बरीच नावे आहे. ही नावे टाकत चला. हो का? बर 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 बर. पण आपलं कसं मराठी असतात ना, मराठी व्हिडिओ असतात, तरी पण माझं आता काय काय इंग्लिशमध्ये येत आहे त्याच्यात ती शब्द.
व्हायरल व्हायरल टाकायचं
असं आहे का? बरं बरं, बघू आता टाकून बघते. त्याचा फायदा असा आहे, लोकांपर्यंत बऱ्यापैकी व्हायरल होतो. एकदा तरी हो, बघते बघते आता करून बघते करून. त्या चॅनलवर लय व्हिडिओ चालत होते, पण माझ्याच भरत नव्हता. शॉर्टला पण 6-6 7-7 हजार यायचे व्ह्यूज. हे चॅनल नवीन खोलल्यापासून उलट व्ह्यूज कमी झाले याचं बी.
वायच कमी पाच किती वायच कमी?
आणि व्ह्यूज 5-5, 6,000.
हो, पण वॉच टाइम भरायला पाहिजे ना.
तीन हजार 600 झालता वाटतं. परत घटत घटत गेला.
3000च्या वर गेल तर परत घटलं. हो, एकदा ट्राय करून बघती. माझे जेवढे शॉर्ट व्हिडिओ आहेत त्या प्रत्येक नावापुढे असे हे चिन्ह टाकले आहे, तसेच नावही आहे. ते बघा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल. हो हो, ती चिन्ह टाकते की मी तरी. बर बर, बघते. कोण आहे दुसरं? बोला की, कमेंट करा, बोला. कोण आहे? मी तुम्हाला काही नावे देतो, त्याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. बर बर, ठेवा. बर बर बर, द्या बघू काय देताय नाव. काय? आज पप्पाने बोलावलं नाही का गाडीकडे? बोलावलं असतं तर दिलं असतं ना तुझ्यापाशी. चल, बोलावलं काय? नानाचा फोन बिन आलता का? नाही वे. तू फोन केलता का?
नाही, मी लावला होता पण लागतच नव्हता.
होय, जाऊ दे, बरं झालं भरून.
तसं तुम्ही नाहीच म्हणला होता.
मी म्हणलं हिने फोन बिन केला काय, आला नसेल मग.
फोन आला तरी मग ती एक कपडी आणायची होती शिळ्या भाकरी.
हो. गेला असताल डायरेक्ट.
काय माहिती.
काय करतो?
आपल्याला.
ती मोबाईल दिसल्यावर बसेल.
चालू करून ठेव.
चालू करून ठेव ना फक्त.
चार्जिंगला लावून ठेव.
तिथं तिथं ते.
चार्जिंगला लावून ठेव.
आता स्क्रीनशॉट कसं मारायचं?
वरनं वडा की.
पार वरनं.
थोडंसं जरा वर घे की. नाही कट होत मग.
वय नाही की वरती. जाऊ दे, आले आली आली. स्क्रीनशॉट आले की.
नाहीतर दोन्ही बटणं आहे ती ना, चालू करायचं ना आवाजाचं दोन्ही सोबत दाबायचं.
हा. पण गे आले की स्क्रीनशॉट आले. घेतलं घेतलं रितेश दादा. अहो आली आली आली, घेतलं स्क्रीनशॉट.
धर पटकन.
नुसतीच चालू केली, दुसरी बटणं दाबत बसलाय का? नसेल तर दुसरा मोबाईल असेल तर त्या मोबाईलवर फोटो काढा, सोप्यात सोपे. नाही, आला आला, घेतलाय स्क्रीनशॉट. हे माऊलीच्या करामती, माझंच मला विचारतो का जेवण झाले का? त्या रितेश दादाला नमस्कार विमस्कार घालशील का? मलाच विचारतो जेवण झालं का? म्हणजे तस जरा. <laughs> यश घेऊन बसलाय हो दुसरा मोबाईल.
काढायचंय.
सुनबाईचा मोबाईल घेऊन बसला यश. जेवण झालं का? नमस्कार दादा, जेवण झालं का? जेवण कसं यश, जेवण झालं का?
कसे आहात? रेंजच येईना या घरात, या त्याला कार्डाला बदलायला लागते कार्ड.
तिथं बसले की इथे?
सारखं तर जाऊन बसते का माणूस?
इथं.
झाला आता 23 मिनिटं झाले, थोड्या आणि बंदच करायचे.
पुढे.
आता फिरतय का?
त्याला पण रेंज येत नाही.
त्याला रेंज नसल आणि. बोला पटापट कमेंट करा. हे काय आहे माऊली, पुन्हा भेटू प्रयत्नांती परमेश्वर. बघ बघ, बर बर बर, चालते चालते. शुभरात्री. बोला की दादा, त्यांना काम आहे. तुझ्यागत मोकळे आहेत का दादा? बर बर, चालते. शुभरात्री, गुड नाईट.
मामीचं नाही हो. आईचा इथं नाही, आई नवीन आणला. आई बोल.
माझा
नाही.
आ, मामीचा फुटलेला होता, माहिती आहे ना तुला? मी माझा आहे.
नाही मम्मी.
बोला, कमेंट करा.
मम्मी बोल. मम्मी बोल.
माऊलीला वेळ आहे, मुली बोला थांबतो. लाईक करा आणि कमेंट करा. म्हणजे काय? माऊली वेळ आहे, मुली बोला की थांबतो. माऊली बोला की तुमच्यासाठी थांबा. तसं म्हणताय वे. ही कमेंट करताय का तुम्हाला? यश यश कमेंट करतोय यश. ही माऊली बघा, ही माऊली, ही माऊली आहे, खरा माऊली आहे. हा कमेंट करतोय तुम्हाला, हे बघा. आणि ही बघा, हा माऊली आमचा. हे याच्या नाव चॅनल काढलेलं आहे. व्हेरी गुड यश. हे इकडे माऊली इकडे. कसं लपतंय बघा की, कॅमेरा केला त्याच्याकडे. हाय, thank you.
विचार कस करते बा, आता काय बोलू, आता काय बोलू, आता काय बोलू? घाल गोळी. येड घालू नको ए बाबा. तुझा अभ्यास झाला का यश? झाला त्याचा अभ्यास. क्लासवर नाही येतो ना 6 वाजता, करून घेतो लगेच अभ्यास. 4 ते 6 क्लास असतो त्याचा. गप की बाबा, काय येडे मारतो माऊली. आता ते उंदराच कस करायचं? घरात आहे का बाहेर गेलाय? आता आज कळल अजून बटाटा बिटाट खाते कसं त्याच्यावरनं.
रात्री बघितलं का तुम्ही टोमॅटो? सकाळी चांगलं होतं.
मगाशी बघितलं मी ती टमाटर.
दुपारचा बिपारचा आला होता का?
दुपार नसेल, रात्रीच खाल्लेलं असेल. माग होतं पाय कोपऱ्यात टमाटर.
नाही झालं ते?
त्यात जाळीत होतं पण माग होतं.
बटाटे घेताना नाही दिसलं सकाळी.
दादा, तुमचे युट्यूब चॅनल हो आहे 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 आहे. सबस्क्राईब. काय यार नाव रितेश दादाचं? रितेश संभेराव, संभेरावच आहे ना? काय केलंय? बडमी सबस्क्राईब काय बी कसं करतोयस कमेंट? नीट कर ना टाईप जरा. बोलून केले तसंच होतं. बोलायचं नाही कधी, हाताने करायचं टाईप. बोललं की दुसरं काय पण येतं.
ए, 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 इकडं इकडं. ते उलताना सुद्धा त्याने खराब केलं लाकडाच. दाताने का कशाने तोडले लाकडी उलताना. चला बाय, बंद करते आता लाईव्ह मी. गुड नाईट सर्वांना. Bye bye bye. बाकी तब्येत कशी आहे माऊली? बरी बरी. तब्येत बिबियत बरी आहे, एकदम मस्त. Bye, good night, good night, good night. शुभरात्री. ठीक आहे, भेटूया पुन्हा. हा, बाय बाय बाय. शुभरात्री.